अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
ऐका, कोणाला तरी उगाच दोष देऊ नका. माणसाची काम करण्याची पद्धत चांगली पाहिजे. म्हणजे काम करण्याची पद्धत कशी पाहिजे, तर शालेय विद्यार्थ्यांना गणवेश देणार असं सांगतात माननीय शालेय शिक्षण मंत्री. यामध्ये अनेक सुरस आणि चमत्कारिक कथा सांगितल्या जातात. यामध्ये असं कानावर येतं की 1700 कोटी रुपयाचं टेंडर झालं. 1700 कोटी, लिहून बघा, लिहिता येतात का? 1700 कोटी, 1700 कोटी रुपयाचं टेंडर झालं. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी विधानसभेमध्ये गणवेश दाखवला, बघा बघा क्वालिटी कशी चांगली आहे. अजूनही माननीय मुख्यमंत्री महोदयांचा व्हिडिओ असेल बघा, सोशल मीडियावर व्हिडिओ असेल, मुख्यमंत्री महोदय सांगतात बघा एक नंबर क्वालिटी, एक नंबर क्वालिटी. गणवेश शिवून आले, 15 ऑगस्ट उजाडून गेले तरी पोरांना गणवेश मिळाले नाही. जे शिवून आले तेव्हा एक बाही एवढी, दुसरी बाही एवढी, एकाचा खिसा दुसऱ्याला, तिसऱ्या, बरोबर का नाही ताई? आ 2 वर्ष एकच गणवेश घातला तुमच्या पोराने. मग तुमच्या शालेय शिक्षण मंत्री आल्यानंतर त्यांचा आभार माना, ही जादू काय सोपी आहे? अहो आपली पोरं म्हणतात 6 महिन्याला नाही तर वर्षाला गणवेश पाहिजे. शिक्षण मंत्र्यांची जादू बघा, 2 वर्ष पोरांना एकच गणवेश घालायला लागला. आणि मग जर अशी जादू असेल, याचा हात त्याला, त्याचा खिसा याला असेल, तर मग अशा टेलरकडे आपण कपडे शिवायला टाकू का? ज्या डॉक्टरचा इलाज नाही अशा डॉक्टरकडे आपण इलाज घ्यायला जाऊ का? ज्या टेलरचं एक हाताचं माप वेगळं, दुसऱ्या हाताचं माप वेगळं, चड्डीचा खिसा शर्टाला आणि शर्टाचा खिसा चड्डीला, अशा टेलरकडे कपडे शिवायला टाकू का? मग ज्याच्या माध्यमातून हे सगळं होते त्यांना जरा आराम करू द्या. 15 वर्ष आमदार, 7 वर्ष कॅबिनेट मंत्री, एवढा माणूस शिणल्यानंतर आराम करायला देणं हे तुमच्या प्रत्येकाचं कर्तव्य आहे. आणि त्यामुळं आता आपला मंत्र असा, आता बदल हवो आमदार नो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.